पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area. Veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत. A C rooms, A C conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली फॅमिली रेस्टॉरंट. हॉटेल राजाधिराज, कराड तासगाव रोड, पलूस. पोलिस असल्याचे सांगत एक लाख अडुसष्ट हजाराची रक्कम पळवली, कामेरी येथील घटना, पोलिसात फिर्याद. पोलिस असल्याचे सांगत मालवाहतूकमधून एक लाख अडुसष्ट हजार रुपयांची रक्कम पळवल्याची घटना कामेरी, तालुका वाळवा येथे आज सकाळी साडेनऊ वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. फाजल अहमद खान खान, वय त्रेचाळीस वर्ष, व्यवसाय ड्रायव्हर, राहणार केरी बिल्लची, पोस्ट केरी बिल्लची, तालुका चन्नगिरी, जिल्हा दावणगेरे, राज्य कर्नाटक यांनी इस्लामपूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की फाजल अहमद खान खान अशोक लेलँड गाडी नंबर के ए सतरा ए ए शून्य एक शून्य आठ मधून पुण्यावरून बेंगलोरकडे जात होते. आज मंगळवार दिनांक सत्तावीस रोजी सकाळी साडेनऊ वाजण्याच्या दरम्यान गाडी कामेरी गावच्या हद्दीत आली असता पाठीमागून एका मोटरसायकलवरून चाळीस ते पंचेचाळीस वयोगटातील दोन व्यक्ती येऊन त्यांनी चालक फाजल खान याला गाडी थांबवण्यास सांगितले. गाडी थांबताच आम्ही पोलीस आहे, आम्हाला तुमची गाडी चेक करायची आहे असं सांगून गाडीतील एक लाख सदुसष्ट हजार आठशे सत्तर रुपये अशी रोख रक्कम घेऊन फसवणूक केल्याचे फाजल खान यांनी दिलेल्या फिर्यादीमध्ये म्हटलं आहे. यावरून इस्लामपूर पोलिसात अज्ञात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक संजय हारुगडे यांच्या आदेशाने सहाय्यक पोलीस निरीक्षक वरुटे हे करत आहेत.